नमस्कार सर्वांना, झाले का जेवण? आहात? खूप खूप स्वागत आहे लाईव्हवरती माझ्या आपल्या सर्वांचे. कसे आहात दादा ताई? सर्व ताई दादांचं स्वागत लाईव्हवरती खूप खूप. झाले का जेवण? गुड इव्हनिंग सर्वांना. Welcome on my live. कसे आहात सगळे? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती आपल्या सर्वांचे खूप खूप. कुठं कोण गेलंय? किती आणलेस तू पैसे मला सांग. स्वागत आहे खूप खूप लाईव्हवरती आपल्या सर्वांचं. झाले का जेवण? हाय, हॅलो.
ऋतुराज ऋतुराज दादा, खूप खूप स्वागत लाईव्हवरती. कसे आहात तुम्ही? कुठून आहात? झाले का जेवण? लाईक करून घ्या लाईव्हला आमच्या. नमस्कार ताई साहेब. नमस्कार दादा, जेवण झाले का? कुठून आहात? लाईक करून घ्या आमच्या लाईव्हला. पंढरपूर, ओ जे अभिनंदन आहे. छान वेणी घातली, धन्यवाद. हो, केले आहे, धन्यवाद. सबस्क्राईब पण करा दादा, पहिल्यांदा जुळले असेल तर सब करा आणि माझ्या व्हिडिओजला कमेंट टाका, मी रिटर्न करेन तुम्हाला. झाले का जेवण सांगा. दोन नंबर लाईक ज्यांनी केले त्यांना खूप खूप धन्यवाद. कसे आहात दादा तुम्ही? यशवंत दादा, खूप खूप स्वागत लाईव्हवरती सर्वांचे. झाले का जेवण? पंढरपूरवाले दादा, तुमचं पण असेल ना हो चॅनल? सब करून घ्या नवीन जुळणारे आणि व्हिडिओजला कमेंट टाका, रिटर्न करेल मी. दररोज असं जुडत राहा, लाईक करत राहा, सपोर्ट करत राहा. हो, सब केल्यानंतर न विसरता कमेंट मात्र टाका हां, कारण कमेंट तुम्ही तुमच्या कमेंट आल्याशिवाय मला तर कसं समजणार हो? कमेंटद्वारे तर समजतं ना, आणि आम्ही पण रिटर्न करू शकतो कमेंटद्वारे. नोटिफिकेशन पडत राहील. हो ताई साहेब. इतरही जुळणाऱ्यांचं खूप खूप स्वागत लाईव्हवरती. असेच जोडत राहा, सपोर्ट करत राहा. खूप छान. स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती सर्व ताई दादांचं. कसे आहात? कसे आहे थंडी? झाले का जेवण सांगा. जेवण नाही झालं. तुम्ही कुठून आहात ताई? मी आहे कोल्हापूर. कोल्हापूरवरून आहे दादा मी. खूप खूप स्वागत दादा, पहिल्यांदा जुडलात, खूप छान वाटलं. असाच सपोर्ट करत चला. नवीन जुळणाऱ्या सर्व ताई दादांचं स्वागत. नमस्कार सर्वांना. झाले का जेवण? बर, तुमचं पण आहे ना दादा चॅनल आहे काय? यशवंत दादा, बोलत राहा असाल तर. जे जे कोणी आहेत लाईव्हवरती ते बोलत राहा, कमेंट करत राहा. झाले का जेवण सांगा. लाईक करत चला. थंडी खूप आहे. हो, भरपूर थंडी आहे, भरपूर म्हणजे भरपूर. व्हिडिओज बघा दादा, कसे वाटले सांगा कमेंटमध्ये. इतर जुळणारे सर्व ताई दादा, सर्वांचं खूप खूप स्वागत लाईव्हवरती.
जाणार नाही काय? होय. पोराला पाठवून बसवाय नाही.
येते की तसं.
पैसे दिले असले तर, नाहीतर ते माणूस मागच काय म्हणाल तशा न्यायला दिले नसले तर येऊ नका म्हणून. पोरगं इथे येऊन खोटं बोलले आणि आता म्हणतात मी दिला. ते पोराला घेऊन या म्हणा बरं का तुम्ही. उगं ते माणूस दारात यायला नको आपल्या. नाहीतर तुम्ही तर जा. मागच्या वेळेस बी पोरगी आली पैशासाठी सकाळी.
हॅलो, हा बोल. आ काय नाही बाई, बसलोय ना. नाही बाई, एवढ्या लवकर आहे? तू जेवलीस?
स्वागत खूप खूप. आवाज येत नाही, म्यूट केला होता मी, सॉरी. लाईक करून घ्या ताई दाजी. फळातून आले की नाही? होय, ट्रॅक्टर लावून आलेत. नंबर काय आला नाही, नंबर येणार उद्या. आले आले आले. शंकर कांबळे दादा, खूप खूप स्वागत. लाईक करून घ्या. आवाज येत नव्हता, म्यूट केला होता मी हो. सासूबाई जरासं बोलत होत्या आतमधून, त्यामुळं मी म्यूट केला होता आवाज. आता येत असेल ना?
कसे आहात दादा? शंकर दादा, जेवण झाले काय? नवीन जुनारे सर्व लाईक करून घ्या, कमेंट करत चला. व्हिडिओ बघता का तुम्ही दादा आमचे? शंकर दादा, व्हिडिओ बघत असाल तर कमेंट टाका व्हिडिओजला. ऋतुराज दादा, हा म्यूट केला होता ना म्हणून आवाज येत नव्हता. अनिल दादा आहेत का? सर्व दादांचं स्वागत आहे. ताईंचं झालं का जेवण सांगा. आले दाजी फडातून. नंबर उद्या येईल म्हणाले ट्रॅक्टरचा. जोडत राहा, बोलत राहा. खूप खूप स्वागत. अजून काय म्हणता? सर्व ताई दादा पटापट कमेंट करत चला, लाईक करून घ्या. नवीन पहिल्यांदा जुळले असाल तर सब करून घ्या. अजून पटापट बोलत चला. लाईव्हला असणाऱ्या सर्व ताई दादांचं स्वागत आहे. मी माझ्या लाईव्हवरती आपल्या सर्वांचे स्वागत करते. कसे आहात सांगा. खूप स्वागत दादा. कांबळे दादा आहेत का लाईव्हवरती? ऋतुराज दादा, कांबळे दादा, बोलत चला. इतरही जुळणाऱ्या सर्वांचं खूप खूप स्वागत लाईव्हवरती. हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. झाले का जेवण? कसे आहात? स्वागत लाईव्हवरती माझ्या. जुडत राहा, पटापट लाईव्ह जुडत चला. जे कोणी लाईव्हला असतील ते जुडा पटापट, लाईक कमेंट करत चला. खूप खूप स्वागत आहे लाईव्हवरती आपले.
सर्व ताई दादांना नमस्कार. लाईव्हचा टाईम हो. अर्चना नाईक, खूप खूप स्वागत आहे तुमचं ताई. कुठून आहात तुम्ही? झाले का जेवण? कसे आहात? लाईक करून घ्या. स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती आपले. सर्वांनी सपोर्ट करत चला, लाईक कमेंट करत चला. नवीन जुडले असाल तर सब पण करून घ्या. कमेंट टाकत चला व्हिडिओला. सब केल्यानंतर आम्ही पण रिटर्न करू. खूप खूप स्वागत आहे लाईव्हवरती जुळणाऱ्या ताईंचं, दादांचं. झाले का जेवण सांगा. कुठून लाईव्ह पाहत आहात ते पण सांगा. तुझं चॅनल मोनो झाले का? नाही, अजून नाही. वॉच टाईम पूर्ण झाला नाही अजून. सबस्क्रायबर पूर्ण झाले नाहीत. नाही झाला. वॉच टाईम कंप्लीट झाल्यानंतरच की मोनोटाईज होतं. चार नंबर लाईक ज्यांनी केलं त्यांना खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत चला. उस्मानाबाद, ओके, खूप छान. उस्मानाबाद जिल्ह्यातून, म्हणजे तिथं कुठं छोटंसं खेडेगाव असं. हम्म.
बरं आण.
हॅलो.
पाठव की.
होय, ते टी व्ही बघायच्या नादात राहिलं. गेला काय तिथं?
हम्म.
तुमच्याकडं नाही तर उस्मानाबाद जिल्ह्यातून. मी पण तिकडचीच, म्हणजे माझं माहेर आहे लातूर आणि मी उस्मानाबाद जे म्हणजे उस्मानाबादमध्ये राहिलेली आहे, धाराशिवला राहिलेली आहे मी दोन तीन वर्ष. त्यामुळं लाईक करून घ्या. लाईक केलं धन्यवाद बरं का. सब पण करून घ्या ताई, मी रिटर्न करेन तुम्हाला. माझ्या व्हिडिओजला कमेंट टाका. मी पण राहिलेली आहे <laughs> उस्मानाबादमध्ये आणि माझं माहेर पण तिकडेच आहे, लातूर.
हाय हॅलो, खूप खूप स्वागत आहे तुमचे सागर दादा. लाईक करून घ्या, पहिल्यांदा जुळले असेल तर सब पण करा. खूप खूप स्वागत तुमचे. कुठून आहात तुम्ही? जेवण झाले काय? सॉरी सॉरी बरं का, उस्मानाबाद जिल्ह्यातून. बर ताई, सागर दादा परत बोलले नाहीत. हाय दीदी, लाईव्ह फार दिवसातून आले आहे. मी तर दररोज असते, तुम्ही जुळता का नाही? तुम्ही पण जुळत राहा ना. लाईक करून घ्या लाईव्हला आमच्या. मी तर दररोज असते लाईव्हला, तुम्ही जुळत नाही. ज्ञानेश्वर गायकवाड, खूप खूप स्वागत आहे तुमचे दादा लाईव्हवरती. झाले का जेवण? कसे आहात सांगा. लाईक करून घ्या आमच्या लाईव्हला. मी पहिल्यांदा जुळणारे, सबस्क्राईब पण करा. कशा आहात ज्ञानेश्वर दादा, झाले का जेवण? तुमचं चॅनल असेल तर सांगा बरं का, आम्ही पण रिटर्न करू. लाईव्ह घेत असाल तर तसं सांगा, लाईव्हचं टायमिंग. नक्की जुळण्याचा प्रयत्न करू आम्ही. तू कामात असते यावेळी. काम तर एनी टाईमच असतं, आता काय करायचं, त्यातनंच वेळ काढून घ्यायला लागतं लाईव्ह. काय मग, कामं तर सगळ्यांनाच असतात, कामं तर करायच लागतात, कामं न करता कसं. झाले का जेवण सांगा. खूप खूप स्वागत सागर दादा. अर्चना ताई आहात का लाईव्हला? कमेंट करा असाल तर. लाईक करून घ्या. नवीन जुळणारे चारच लाईक आलेले आहेत. लाईक सबस्क्राईब करत चला, सपोर्ट. हाय हॅलो, राम राम. किरण माने, स्वागत तुमच्या लाईव्हवरती. झाले का जेवण? बरोबर आहे, मी गाडीवरती होतो ना म्हणून लाईव्ह आलो नाही, सॉरी. ओके, चालत राहतं ना असं कसं. पोटात काहीतरी आला आधी. अजून आले नाहीत ते, ते आल्यानंतर दोघं जण मग जेवण करणार आम्ही. त्यांच्यासाठी थांबते ना मी जेवायला. सासूबाई आणि दोन पोरं ते जेवण घेतेत, पण मी थांबते त्यांच्यासाठी. ते आले की मग आम्ही दोघं जण जेवण करतो. जेवण झाले का ताई? नाही ताई, तुमचे झाले का? खूप खूप स्वागत आहे ताई तुमचे लाईव्हवरती. कशा आहात?
अनंता, खूप खूप स्वागत आहे तुमचे दादा. ताई स्वागत, लाईक करून घ्या. कशा आहात ताई? खूप दिवसांनी जुळला. जेवण झालं का नाही? माझं अजून नाही झालं जेवण बरं का. मी थांबले त्यांच्यासाठी. काय अवघड आहे बाबा. कशाचं? ज्ञानेश्वरी ताई स्वागत आहे. अवघड कशाचं? तुम्हाला सर्दी झाली आहे का ताई? नाही, सर्दी नाही झाली मला. माझा आवाजच असा आहे, काय करायचं? वाटतंय का झाली असं आवाजावरनं? अवघड कशाचं? थांबायला पाहिजे ना त्यांच्यासाठी, नको का थांबायला? सर्व ताई दादांचं स्वागत आहे लाईव्हवरती. लाईक करून घ्या नवीन जुळणारे पटापट. कुठून आहात? मी कोल्हापूर, पण तुम्हीच नाही सांगितलं कुठून आहात. स्वागत आहे राजेश दादा, खूप खूप स्वागत लाईव्हवरती. झाले का जेवण? लाईक, धन्यवाद दादा. सर्वांनी असा सपोर्ट करत चला, लाईक करत चला. पाच नंबर लाईक केलं, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ ताई साहेब, काळजी घ्या, थंडी आहे. हो दादा, थंडी तर आहे. आता थंडीचे दिवस म्हणा तर थंडी असणार की हो. स्वामी समर्थ दा, श्री स्वामी समर्थ. आहे, खूप थंडी आहे, आता काय करायचं मग? मी कोल्हापूरवरून आहे दादा, तुम्ही कुठून आहात ज्ञानेश्वर दादा? एक मराठी म्हण सांगू का? सांगायचं तर सांगा, तुमची इच्छा. जेवण झाले का तुमचे? नाही, अजून नाही झाले बरं का जेवण. जेवणार आता. बाय ताई साहेब, काळजी घ्या. ओके, लाईक केलं, जुडला टाइम काढून. असं जुडा, सपोर्ट करत चला. ठीक आहे दादा, काळजी घ्या तुम्ही पण, थंडी खूप आहे. Okay bye. इतरही बोलत चला, जुडत चला, लाईक करत चला. एक मराठी म्हण सांगू का म्हणताय? सांगा दादा, बघू कोणती म्हण सांगा तुम्ही. बोला, लाईव्हला असणार आहे, पटापट बोला. लाईक करून घ्या. स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती जुळणाऱ्या दादा ताईंचं. आहेत का कुणी? Stay T watch. Okay.
बोला दादा, एक मन सांगणार होतात, सांगा ज्ञानेश्वर दादा असाल लाईव्हला तर. लाईव्हला असणारे पटापट कमेंट करत चला. काय म्हणता अजून? फक्त लाईव्ह असणं महत्वाचं नाही, बोलणं पण महत्वाचं आहे तेवढंच. एक दीड दुमती पाच कोरा आरती बुके अजून प्राण गेला तरी मुर्दा अजून नाही आला. <laughs> होय, छान आहे, पण मला काही समजलं नाही. ताई कुठून? मी आहे कोल्हापूर. तुम्ही कुठून आहात दादा? खूप खूप स्वागत तुमचं लाईव्हवरती. अनंता दादा लाईक करून घ्या पहिल्यांदा जुळला असाल तर. प्रशांत दादा सात नंबर लाईक, धन्यवाद दादा. झाले का जेवण? कसे आहात? आज कुठं आहे दौरा? सोलापूर. ओके, बर बर, सोलापूरचे आहात का तुम्ही? प्रशांत दादा सांगलीकर, ओनली सांगलीकर, बोला. जेवण झाले का? आज कुठं आहे दौरा का घरीच? काल दुपारी का काय बैलगाडा शर्यत खूप मस्त होती हा. कुठली होती ती बैलगाडा शर्यत? लाईव्ह मध्ये दाखवत होते दादा तुम्ही. ताई थंडी आहे ना, वाजते ना? होय की, आता थंडीचे दिवस म्हणल्यावर थंडी तर असणार की हो. हे काय प्रश्न झाला विचारणं. सोलापूर का? आम्ही कोल्हापूर. प्रशांत दादा बोला, तुम्ही काय म्हणता? काल दुपारी लाईव्ह मध्ये जी बैलगाडा शर्यत होती ना, आम्ही पाहिली थोडीशी, तुम्ही दाखवत होतात. कुठे होती ती बैलगाडा शर्यत? काय बाबा कशाचं हो दादा? ताई लाईक केलं, धन्यवाद. पहिल्यांदाच जुळले असाल तर सबस्क्राईब पण करून घ्या बरं का, म्हणजे दररोज नोटिफिकेशन पडेल आणि दररोज जोडू शकाल तुम्ही. दररोज याच वेळी आठ वाजता मी लाईव्हला असते. गुड नाईट ताई. गुड नाईट ऋतुराज दादा. दररोज असं जोडत राहा, लाईक करा, सपोर्ट करा. सब केलं नसेल तर करून घ्या, म्हणजे तुम्हाला दररोज नोटिफिकेशन पडत राहील आणि तुम्ही जोडू शकाल आमच्याशी. Good night. दीदी सांगलीमध्ये होती. ओके दादा, खूप छान. तुम्ही लाईव्ह दाखवली आम्हाला बैलगाडा शर्यत प्रशांत दादा. त्यावेळी मी तुम्हाला लाईव्हला जोडलेले होते ना, त्यामुळं असंच.